आजच्या दिवसाची सुरुवात गणपती बाप्पा मोरया. फायनली आज गणपतीचे आगमन झालेलं आहे. पहिला दिवस गणपतीचा. गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मस्त आपले गणपती व्यवस्थित साजरे करा सगळ्यांनी उत्तम प्रकारे, आहे ना. बस बाप्पाचा बाप्पा मस्तपैकी बाप्पा आले घरी, आहे ना, सगळे सुख येतं घरी. हा चला तर मग मस्तपैकी आपला स्टॉल चालू आहे. या लालबागची लाईन पण चालू झाली, आपण दाखवूच तुम्हाला नंतर, पण आपला स्टॉल चालू आहे. आणि गावी गेलेले आपले सुखरूप या सगळ्यांनी, सावकाश, काय घाई नाही, व्यवस्थित एन्जॉय करा मस्तपैकी. आपलं सण आहे तर आपलं सण पण तसा दणक्यात साजरा झाला पाहिजे, आहे ना. गणपती बाप्पा मोरया. हा आपला स्टॉल बघा, कोणाला यायचं असेल लालबागच्या लाईनीमध्ये तर आपल्याला इथे यायचं आहे तुम्हाला. ही आपली लालबागच्या राजाची लाईन, चरणस्पर्शी लाईन. गर्दी खूप आहे आज, गर्दी खूप आहे, सगळेजण लाईन फुल पॅक आहे. आणि इकडून अभ्युदय नगरला जातो रस्ता आतमध्ये. तुम्ही काळा चौकीवरून इकडून आलात तर राईट आहे, इकडून आलात तर लेफ्ट परेल विलेजवरून. आणि इकडे आपला समोरच स्टॉल. ओके, माधुरी मॅडम करतात मंचुरियन. हो मॅडम, मंचुरियन. ओके, माधुरी करते मंचुरियन. या आपले मंचुरियन तयार. ही आपली जागा इकडची. ओके, लवकर व्हिजिट करा, यायचं असेल तर आपल्या इकडे मेनू वगैरे सगळं तयार आहे. लवकर व्हिजिट, आज गर्दी खूप आहे. इकडे बघा राजाची लाईन, आपल्या लालबागच्या राजाची लाईन सरळ परेल विलेज पासून स्टार्ट. बघा मंचुरियन तयार, माधुरी चिली मंचुरियन, माधुरीने बनवले मंचुरियन फ्रँकी चीज आहे ना, मंचुरियन चीज फ्रँकी. मयुरी तुझ्या तोंडाला पाणी येण्यासाठी खास मंचुरियन चीज फ्रँकी.
मयुरी, मोदक कमी खा.
मोदक कमी खा, आहे ना, सगळ्यांनी पोट व्यवस्थित ठेवा. मोदक खा, किती खा, माझ्यासारखा 50 खाईल एका टायमाला. फायनली आज मोदक खाल्लेले आहेत, चांगले बनलेले, मस्त एकदम. तर या नक्की. हे बघा लालबागच्या राजाच्या लाईनीच्या चरणी सगळे जाण्यासाठी विलीन, सगळे भक्तजन लाईनीच्या खालती आपण आणि आपले मंचुरियन. ओके, माधुरीने बनवले आहे chilli Manchurian, chilli Manchurian Manchurian. Okay, आपली लालबागला व्हिजिट करणारी गँग काळा चौकीची. चिली मंचुरियन तयार. दादा आता 10 दिवस बंद आहे ना, आपल्याकडे खास येतात खायला. 11 दिवस उपवास चालू होणार की उपवास की असंच?
पक्का पक्का येणार. 7 तारीखला.
अच्छा अच्छा, चला या या नक्की, आम्ही वाट बघणार तुमची.
सीपी टँकचे.
सीपी टँक वरून येतात खास आपल्याकडे मंचुरियन खायला. ओके, एक नंबर, thank you. गरमागरम तडका भेल तयार. इकडे खायची असेल तर तुम्हाला यायला लागेल श्री फूड काळा चौकी, नक्की व्हिजिट करा. हे बघा आपले आले गँग. हो मॅडम तयार ना? बघशील बघा तिथे आले मंचुरियन घ्यायला, खूप दिवसांनी आपल्याला व्हिजिट केली आहे. Thank you, welcome. काळा चौकीतलीच आहे तशी ती, welcome काय करायचं आहे ना, आपलेच काळा चौकीतली ग्रेव्ही आली ही तिची मंचुरियन तयार. मस्तपैकी अनुभव घ्यायचा असेल लालबागमध्ये तर नक्की व्हिजिट करा आपला श्री फूड काळा चौकी.
चलो बाय. बघा, लाईन पूर्ण फुल. अभ्युदयनगर काळाचौकी आज फुल आहे. लाईन लालबागच्या राजाची पूर्ण फुल झाली आहे. त्याच्या खाली आपलं स्टॉल, आपले कस्टमर. आपण आलोय, कुंदनची बायको, आपला stall. Okay done. Gravy Manchurian तयार. हे बरेच शेड आलेत आपल्याकडे आहे ना, फक्त बडोद्यावरून. दिवाळी आणि गणपती फक्त विजिट आहे ना, दिवाळी गणपती. बस, बरेच शेड आलेत आज. कॅमेरा तर वर करायला. आपले गरमागरम मंचुरियन, माधुरीच्या फ्रँकी तयार, चिली मंचुरियन. पाडेकर आलाय मंचुरियन खायला. ओके, सगळं पटापट. आज एकदम काळाचौकी आता 10 दिवस एकदम दिवाळीसारखी. दिवाळीपर्यंत आता काळाचौकीमध्ये जल्लोषच आहे. मेनू ॲड साई करतोय Manchurian Schezwan rice. Schezwan rice तयार. नंतर तुमच्या चॉईसप्रमाणे मंचुरियन. नक्की विजिट करा. मंचुरियन राईस तयार. Manchurian rice, Manchurian rice, Schezwan Manchurian rice. Okay, लवकर विजिट करा काळाचौकी श्रीपूर. आपली शेजवान शेजवान मंचुरियन राईस.
खायला मंचुरियन.
तर आपल्या स्टॉलच्या इथून आता लाईन इथपर्यंत आली आहे. हे आपले सगळे कस्टमर वरतून मागतायत, आपल्याला खालती द्यायचं आहे. लालबागची लाईन, इकडे स्टॉल सगळं, तिकडे भाऊजींचा स्टॉल, इकडे आपला स्टॉल, मध्ये पाणीपुरी, मध्ये फ्रीज. बघा, हा दादा आलाय. कुठून आला तू? हा नेहरूवरून आलाय खास लालबागच्या राजाच्या दर्शनाला. ओके, तुम्ही याला बघा नक्की आपल्या चॅनलवरती. आपला स्टॉल इकडे आहे. बघ, दोन भेल तयार. माधुरीनी वरती, दादासाठी भेल. ओके, आपले मंचुरियन तयार आणि आपली बर्थडे गर्ल आली आहे आज. बर्थडे गर्ल, हॅपी बर्थडे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भार्गवीचा आज बर्थडे, वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. काय केक घेऊन अरे चल, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बाय. पण तयार. हे दादा वहिनी आलेत आपल्याकडून खास माहीमवरून. माहीमवरनं काल आपल्याकडे व्हिजिट केले यांनी, माहीमवरून खास. चला बाय, असंच प्रेम राहून दे तुमचं. माहीमवरनं आलेत ते आपल्याकडे खाण्यासाठी दादा वहिनी. देतोय मंचुरियन राईस. राईसचं स्ट्रक्चर द्यायचं आणि आपलं राईस तयार. आपले सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत दर्शनाला लालबागच्या. साई देतोय मंचुरियन राईस. भेल देतोय माझ्याकडे तूरपू एक ना भरपूर, म्हणजे काय लगेच थोडी भरपूर होतं काय. मंचुरियन राईस तयार. साई करतो शेजवान राईस. घुमाव घुमाव. तर आपला शेजवान राईस तयार. ओके, समोर आपली लालबागचे राजा आले. दादा आपले नेहमीचेच आहेत. ओके, welcome तुमचं काळा चौकीत. <laughs> आपल्या काळा चौकीत आपले दादा आहेत नेहमीचे. शेजवान राईस तयार. ऊपर से थोड़ा धनिया मार के ओके, एकदम मंचूरियन चीज फ्रँकी तयार करतायत दुसरे कारागीर. ओके, आणि साईनी केलंय राईस. ओके, आपले गिराईक बोलतायत तुम्ही आता नेहमीच ठेवा कायमस्वरूपी. पहिलं ठेवलेलं, नंतर अचानक बंद केलं, हे कंटिन्यू चालू ठेवा असे म्हणतायत, है ना. चला, शेजवान राईस डन. तर आपला शेजवान राईस, त्यानंतर मंचुरियन, त्यानंतर दाबेली. हो कारागीर इकडे आपले कारागीर. आणि आपली लाईन हे बघा, इकडून वरती लाईन सगळे चालले माणसं लालबागच्या लाईनीला, नवसाची लाईन. चला आपण आपलं काम करू. राईस तयार. आपले दादा आलेत पुण्यावरून, पिंपरीवरून. आज आपल्या बैठकीतले आलेत पुण्यावरून. Welcome, तुमचं काळा चौकीमध्ये स्वागत. हा इकडचाच आहे दादा, आलेत पुण्यावरून. चलो, मंचुरियन आता वाजले लेट नाईट, आपण थांबलाय तर बहुतेक अजून आपलं आले सगळे लांबून आपले एक एक गणपतीसाठी सगळे लालबागच्या राजाचे दर्शनासाठी क्राऊड लालबागच्या राजाच्या दर्शनाला, हे लालबागच्या दर्शनासाठी आले. हा दादा आलाय कुठनं? रत्नागिरी. हा दादा आलाय रत्नागिरीवरून. मस्त एकदम. हा आपला नेहमीच आहे. दादा आलाय रत्नागिरीवरून. एकच प्लेट आहे. चल बाकी.